तर ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट घेतली. विरोधी पक्षनेते पद आमच्या पक्षाला मिळावं अशी Uddhav Thackeray यांनी मागणी केली. त्याबद्दल दोघांमध्ये चर्चा झाली आहे. याबद्दल तुम्हाला पत्र दिलं होतं, त्याचं पुढे काय झालं हा सवालही ठाकरेंनी उपस्थित केला. त्यावर कोणताही निर्णय झालेला नाही. संपूर्ण विचारविनिमय करून याबाबतचा निर्णय घेतला जाईल असं उत्तर नार्वेकरांनी दिलंय. विद्यमान विधानसभेला एक वर्ष उलटलं तरी सभागृहात विरोधी पक्षनेता नाहीये, त्यावरून ठाकरे आक्रमक झाले.
इच्छा व्यक्त केली की आम्ही हा निर्णय लवकरात लवकर घ्यायचा आमच्या मनात आहे, सगळ्या बाबी आम्ही तपासतो. म्हटलं बघा, पण काही गोष्टी नियमाच्या आडकाठीत म्हणाल तर मी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाचा विषय त्यांच्याही कानावर घातलेला आहे की उपमुख्यमंत्री पद हे कोणत्याही संविधानात्मक पदापैकी एक पद नाहीच आहे. त्याच्यामुळे जर समजा याला नियमाची आडकाठी असेल तर उपमुख्यमंत्री पद हे जी बिरुदावली लावली जाते, बिरुद लावलं जातं आणि नको ती लोक ती मिरवतात, ते ताबडतोब रद्द झालं पाहिजे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, विरोधी पक्षनेते पद मिळावं यासाठी मविआ आक्रमक झालेली आहे. ठाकरेंनी सुद्धा आज भेट घेतलेली आहे. मध्येच आदित्य ठाकरे यांचं नाव समोर आणलं होतं, मात्र आता ठाकरेंनी ते सुद्धा क्लिअर केलंय.
नक्कीच जगदीश, आज अधिवेशनात Uddhav Thackeray यांचा दुसरा दिवस होता. कालही Uddhav Thackeray नागपुरात होते, आजही त्यांनी अधिवेशनात हजेरी लावली होती आणि आजही त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेच्या आधी त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर जे विधान परिषद सभापती राम शिंदे यांची भेट घेतली होती. सर्वप्रथम त्यांनी नार्वेकर राहुल नार्वेकर जे विधानसभा अध्यक्ष त्यांची भेट घेतली होती आणि विधान परिषदे विधान विरोधी पक्षनेता म्हणून जे आम्ही नाव दिलेलं आहे भास्कर जाधव याचं काय झालं त्यावर जे आहे ते विधान परिषदेचे विधानसभेचे राम राहुल नार्वेकर अध्यक्ष त्यांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं की जे काय नियम आहे, जे काय आयुध आहे त्याचा विचार चालू आहे आणि लवकरात लवकर आम्ही या नावाची जे, जे आहे ते निर्णय आम्ही कळवू.
हम्म
त्यानंतर राम शिंदे यांच्या दालनात Uddhav Thackeray असतील आणि ठाकरे गटाचे नेते आणि त्याचबरोबर बंटी सतीश पाटील जे काँग्रेसचे नेते हेही गेले होते आणि विरोधी पक्षनेता म्हणून विधान परिषदेसाठी जे नाव काँग्रेसकडून देण्यात आलं होतं त्यासाठी त्या काँग्रेसच्या वतीने जे ते बंटी पाटील, सतीश पाटील हेही एकंदरीत या सगळ्या बैठकीत चर्चेत होते आणि दोघांची भेट झाली.
हम्म
काँग्रेस किंवा शिवसेनेकडून ते सतत सांगण्यात येत आहे की विरोधी पक्षनेता का अजून दिला नाही, इतका उशीर का लागला, या काही काही कारण आहेत का, या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरेंनी विरोध जे विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांच्याशी चर्चा केली आणि लवकरात लवकर आम्ही हा निर्णय करू याबाबत माहिती दिली आहे.
जी.